जे म्हणाले रायबाचं लग्न. ताना म्हणाला, राज रायबाचं लग्न होईल, ठरल्या तिथीलाच होईल. होईल की नाही माहित नाही राज, पण राज लक्षात ठेवा, आधी लगीन कोंढाण्याचं, मगच माझ्या रायबाचं, मगच माझ्या रायबाचं. राजानं तानाला मानाची वस्त्र दिली. तानाला राजानं सांगितलं, ताना आम्हाला अपयश नकोय ताना. तानाने सांगितलं, राज नवमीच्या रात्रीला गड घेतो. नवमीच्या रात्रीला राजगडावरती तुम्ही झोपू नका, झोपू नका. मासाहेबांना सुद्धा सांगा झोपू नका. गड घेतल्यानंतर गवताची गंजी पेटवतो आणि गंजी पेटल्यानंतर तोच गंजीचा तुम्हाला जाळ दिसेल. जाळ दिसला की समजून जा कोंढाणा घेतलाय.